माझा काही विरोध नाही, कामाच्या विकासाला नेहमी आमचा पाठिंबा आहे. कधी पक्ष बघणार नाही, कधी नेता बघणार नाही, पण काम कोणासाठी? कंट्रॅक्टर तुमच्या आजूबाजूला जे आहे ना हे सगळे कंट्रॅक्टराचे, एक साधा माणूस दाखवून दाखवा. काय माणसं वाढतात हो, शंभर कोटीची कामं, दीडशे कोटीची कामं घेतली जातात. पार्टे साहेब, तुम्हाला मी देऊ शकतो नाही याबद्दल क्षमा मागतो, कारण तुम्ही पवार साहेबांचा निष्ठावंत नेता होता. तुम्ही कधी अशा प्रकारची कामं अपेक्षित केली नाही, पण स्वाभिमानाने केळघर पट्ट्यामध्ये नाव घ्यायचं झालं तर बापूराव पार्टेचं नाव घ्यावं लागतं, याचा मी अभिमानाने उल्लेख करेन. दुर्दैवाने मतदारसंघ फुटला गेला. एवढंच नव्हे तर पर्यटनाला महाबळेश्वरहून येणारा माणूस जो होता तो आपण नियोजन केलं होतं, या घाटातून उतरल्यानंतर बागदुला जाऊन आम्ही त्या ठिकाणी वरोशिका ह्या पट्ट्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं गाव उभं करायचं होतं आणि महाबळेश्वरचा पर्यटक खाली आणायचं हे स्वप्न आम्ही त्यावेळेला पाहिलं होतं. रोपवेचा आम्ही हा प्रस्ताव इकडून तो कनेरपासून कोयनेपर्यंत द्यायचा ठरवला होता. हा राजमार्ग उभा करण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. राजमार्ग उभा झाला तर सह्याद्रीनगर पासून ते कोयनेपर्यंत जाणारा, पाटणपर्यंत जाणारा या रस्ता आम्हाला पूर्णपणाने विकसित करायचा होता. हे स्वप्न आम्ही पाहिलं. मी आजही शपथ घेऊन सांगतो, हा शशिकांत शिंदे जर या ठिकाणी मतदारसंघ विभागला नसता ना तर पंचवीस वर्ष नव्हे तर महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने निवडून येणारा आमदार म्हणून माझा निश्चितपणे गौरव झाला होता. विकासाचं विजन होतं, पण आपुलकीचा जिव्हाळ्याचं नातं होतं. मेढ्यामध्ये विकास झाला, सगळ्या शासकीय इमारती माझ्या कालावधीमध्ये मंजूर झाल्या. नंतर एक मीटिंग, एक एक इमारत सांगा, सगळी नगरपंचायतीची इमारत झाली नाही. मेढा मोहट पूल करून घेतला, सगळे माझ्याबरोबर होते. सत्ता गेली की सर्व सोडून गेले, पण हे तुम्ही सगळे राहिला ही माझी निश्चितपणाने जमीची बाजू आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे, मतदारसंघ फुटला नसता तर फार मोठा झाला असतो. आणि जावलीतला माणूस एवढं मोठं होणं, एवढं करतो, मोठं होणं मी स्वतःच्या गर्वाने सांगत नाही, सोपं नाही हो. हे जिल्ह्यामधले सुद्धा लोक आपल्याला राखीव ठरवत होते. पवार साहेबांचा तुमचा आशीर्वाद जो पुढे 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 राजकारणात गेलो. अहो, लोकसभेला न प्रचार करता सुद्धा शशिकांत शिंदेला जावलीने मताधिक्य दिलं, ही माझी आणि तुमची बांधिलकी होती.
शिव जावलीचा वाघ आला.
काळजी करू नका, आता महाराष्ट्राचा वाघ होतो.
Yes yes yes.
वातावरण तापलं पाहिजे. ज्यांनी माथाडी कायदा संपवायला निघाले तेच म्हणतात माथाडी कायद्याच्या संदर्भातली भूमिका सांगावी. काय काळजी करू नका, शशिकांत शिंदे जोपर्यंत नाही तोपर्यंत माथाडी कामगारांना काय होऊन देत नाही, एवढी ताकद माझी निश्चितपणाने आहे.
जावलीचा वाघ आला.
आणि म्हणून हे मी तळमळतेने या व्यासपीठावर सांगायला आलो. दोन शिंदे एकत्र आल्यावर काय,
प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून साहेब चढती कला सुरू झाली आहे तुमची.
हा रस्ता जो झाला ना रस्ता, हा शिंदे साहेबांची कृपा आहे.
होय होय, श्रेय लय घेते ते.
त्यांना बोललो तुम्ही आता या रस्त्याने येत जा, म्हणजे जावलीतून जात जाल. आता हेलिकॉप्टर नको, आणि हल्ली विमानाचं काय सांगता येत नाही. काय शिंदे साहेबांना मी सांगणार आहे, साहेब इथं या, आणि हा या रस्त्याने जात असताना आमच्या परिसराला मध्ये सुद्धा तुम्हाला टुरिझम पॉइंट उभा करावा लागेल, अशा प्रकारची भविष्यकाळामध्ये आपण नियोजन करणार आहोत. आणि हा माझा शब्द आहे. फार विजन होतो. हे दुर्दैव आहे आपलं, मतदारसंघ फुटला नसता तर तुम्हाला सांगतो आपण फार पुढे गेलो असतो. असो, आम्ही फक्त रस्ते बांधण्यापुरतं मर्यादित राहणार नाही, आम्ही विकास करण्याच्या संदर्भातला मर्यादित राहणार नाही. माझा शब्द आहे आणि तुम्हाला शपथ आहे, एकदा दाखवून देऊया महाराष्ट्राला, एकदा दाखवून देऊया सातारा जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसाला सुद्धा निवडून देण्याची इतिहास हा फक्त जावलीकरच करू शकतो. आणि तशा प्रकारचा निर्णय घ्या एवढीच विनंती करतो.